आहेत त्यांना खरं तर तुम्ही पत्रकारांनी चष्मा दिला पाहिजे आणि त्यांना चष्मा द्या तर त्यांना हे सगळा विकास कळेल. तेही बोलायचं त्यांना मनातील ते बोलत बसलेले आहेत, मनातील त्याचा पाठिंबा घेत बसलेले आहेत. असे पाठिंबा घेऊन मतदान मिळत नसतात. जनता ही सुज्ञ आहे. कर्जतची जनता ही विकासाला मत देणार आहे. पण आत्मविश्वास आहे. वीस नोव्हेंबरला जे मतदान होणार आहे ह्या मत ह्या मतदानातून तेवीस तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून मी विक्रमी मतांनी ह्यावेळेस निवडून येणार आहे.
कितीच्या लीडची अपेक्षा आहे? नमस्कार, मी मल्हार पवार, Maharashtra News 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि अशातच कर्जतमध्ये देखील अटीतटीची लढाई आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत महायुतीचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार महेंद्र सर महेंद्र शेठ थोरवे साहेब. आपण त्यांच्यासोबतच चर्चा करणार आहोत. सर, स्वागत आहे Maharashtra News 24.
नमस्कार.
सर, दोन हजार एकोणीस साली जनतेनं तुम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, तुम्ही आमदार झाले. आता पुन्हा एकदा एक लढाईला तुम्ही सामोरे जात आहेत, सज्ज आहात का? कसा प्रतिसाद मिळतोय तुमच्या प्रचार दौऱ्यांना?
संपूर्ण कर्जत मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना आज संपूर्ण जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मी ही तिसरी निवडणूक लढत आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभेला सामोरे गेलो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला सामोरे गेलो आणि या मतदारसंघाचा आमदार झालो. परंतु आज ही तिसरी निवडणूक दोन हजार चोवीसची मी लढत असताना दोन्ही निवडणुकामध्ये एवढा प्रतिसाद मिळाला ना, एवढा प्रतिसाद या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेतून मिळत आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे या पाच वर्षामध्ये सरकारच्या माध्यमातून जी विकास कामे या मतदारसंघामध्ये आम्ही उभी केलेली आहेत, प्रचंड विकास या मतदारसंघामध्ये आदरणीय आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये भरीव विकास आम्ही करू शकलो आणि म्हणून जनता उत्स्फूर्तपणे प्रचारादरम्यान रस्त्यावर उतरलेली आम्हाला पाहायला मिळते. आज माथेरानमध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे. माथेरानला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद, दोन हजार एकोणीसला एवढा प्रतिसाद नव्हता, एवढा प्रतिसाद आत्ता दोन हजार चोवीसला जनतेतून मिळत आहे. माथेरानमध्ये सुद्धा या पाच वर्षामध्ये अनेक विकास कामं आपण या ठिकाणी केलेली आहेत. जवळजवळ माथेरानच्या विकासाला गती देण्यासाठी एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत या पाच पाच वर्षामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अनेक विकास कामे केलेली आहेत, अनेक समाज मंदिरं, मराठा समाज हॉल असेल, अनेक विकास कामं या ठिकाणी केलेली आहेत. पुढील काळामध्ये सुद्धा माथेरानचा विकास हा अजून गतिशील व्हावा या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. माथेरानचा रोपवे प्रोजेक्ट जो आहे त्यालासुद्धा आम्ही निधी मंजूर करून ते सुद्धा एक तो प्रोजेक्ट माथेरानमध्ये यावा, जेणेकरून माथेरानमध्ये पर्यटक वाढतील. पर्यटन वाढलं तर माथेरानच्या जनतेला या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी त्यांना दिलासा मिळेल, व्यापाऱ्यांना दिलासा मिळेल, माथेरानकरांना दिलासा मिळेल. तसं पाहिलं तर माथेरान हे जागतिक दर्जाचं दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. जगभरामध्ये माथेरानचं नाव आहे आणि म्हणून माथेरानचे रस्तेसुद्धा पुढील कालामध्ये स्वच्छ व्हावेत, सुंदर व्हावेत यासाठी आम्ही जो मागच्या वेळेस प्रयत्न केलेला आहे, अजून तो प्रयत्न आम्ही आपण पाहताय की संपूर्ण इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे डेव्हलपमेंटला बराचसा विरोध या ठिकाणी होत आहे. तरी पुढील कालामध्ये सुद्धा आज सेंट्रलमध्ये आपलं गव्हर्नमेंट आहे, राज्यामध्ये गव्हर्नमेंट आहे, राज्य शासनाकडनं प्रस्ताव आपण केंद्र सरकारला जर पाठवला तो इको सेन्सिटिव्ह झोन जो माथेरानमध्ये जो आहे, जो रहिवासी क्षेत्र जेवढा आहे तेवढा भाग वगळून आपण त्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन ठेवावा, बाकी उर्वरित भागामध्ये त्या ठिकाणी माथेरानची डेव्हलपमेंट व्हावी, पर्यटन वाढलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आम्ही पुढील कालामध्ये प्रयत्न करणार आहोत.
निश्चितपणे तुम्ही माथेरानबद्दल सांगितलं, संपूर्ण मतदारसंघातच तुमच्या माध्यमातून अनेक विकास कामं त्या ठिकाणी झालेलीच आहे. अशी कोणती ठळक विकास कामे तुम्ही जनतेसमोर मांडू इच्छिता की जे तुम्ही आश्वासन दिलं होतं दोन हजार एकोणीस साली आणि त्याची पूर्तता झालेली आहे?
आपल्या साऱ्यांनाच कल्पना आहे की कर्जत मतदारसंघाची अवस्था मागील पाच वर्षापूर्वी जर आपण पाहिली तर गेली कित्येक वर्षे कर्जतचे दुर्गम रस्ते, त्या रस्त्यांचा विकास नव्हता आणि त्यामुळे कर्जतची डेव्हलपमेंट पूर्णपणे खुंटलेली होती. आणि मग मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर संपूर्ण मतदारसंघाचा स्टडी केला आणि मग मतदारसंघाला विकासाकडे कसं घेऊन जायचं ह्याच्यावर आम्ही एक प्लॅन तयार केला. आणि मग डेव्हलपमेंट प्लॅन जेव्हा ज्यावेळेस आम्ही तयार केला त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर हे जर व्यवस्थित असेल तर नव्या डेव्हलपमेंट येतील. हे जेव्हा आपण सूत्र आता आपण पाहताय की समृद्धी हायवे झाला किंवा आता आपण नव्याने पाहत असणारा आपण हा एक्सप्रेसवे पाहताय, हे नवे रस्ते जोडले गेले तर नव्या बाजारपेठा फुलत असतात, नव्याने डेव्हलपमेंट होत असतात, रोजगार मिळत असतो. आणि या दृष्टीने कर्जतचे रस्तेसुद्धा मोठे झाले पाहिजेत, कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजेत, तेव्हा बाजारपेठा येतील, हॉटेल्स येतील. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री नाही आहे, मग इंडस्ट्री नसताना त्या ठिकाणी पर्यटनाला आपण जोड दिली पाहिजे, पर्यटन वाढलं पाहिजे. आणि या दृष्टीने पहिल्या पाच वर्षामध्ये मी कर्जतच्या विकासाला गती देताना कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते आम्ही नव्याने बांधले. आपण पाहताय की चौक कर्जत रस्ता जवळजवळ नव्वद ते शंभर कोटी रुपये खर्च आम्ही या रस्त्यांसाठी केलेला आहे आणि कॉन्क्रिटीकरण होत आहे, ते रस्ते आता फायनल स्टेजला आहेत, ते पाहतायत. सगळे बाकी आतले रस्ते, कर्जत मुरबाड रस्ता कॉन्क्रिटीकरण झालेला आहे, कर्जत नेरळ कॉन्क्रिटीकरण झालं आहे, कर्जत खोपोली झालं आहे. हे सगळं नव्याने कॉन्क्रिटीकरण रस्ते होत असताना रस्ते डेव्हलप झाल्यानंतर बाकी डेव्हलपमेंट त्या ठिकाणी नव्याने येत असते आणि म्हणून पर्यटनाच्या माध्यमातून कर्जतचा विकास व्हावा या दृष्टीने आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपण पाहताय की आता आपण पन्नास बावन्न फूट विठ्ठलाची मूर्ती उभारली, एक पर्यटनाला त्याच्या माध्यमातून चालना, अनेक पर्यटक त्या ठिकाणी नतमस्तक होत असतात, पर्यटनाला एक लँडमार्क होऊन बसले कर्जतचं.
विठ्ठल मूर्ती प्रति पंढरपूर हे कर्जतचं महाराष्ट्रातलं लँडमार्क झालेलं आहे. आणि अनेक अशी विकास कामं, प्रवेशद्वार आपण पाहतो नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव दिलेलं आहे, हेही प्रवेशद्वार ऐतिहासिक उभं केलेलं आहे. संभाजी महाराजांचं आपण स्मारक उभारलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारलेली आहे. हे आजच्या युवा पिढीला या महापुरुषांचं स्मरण व्हावं या दृष्टीने आम्ही ही ऐतिहासिक डेव्हलपमेंट कर्जतमध्ये या पाच वर्षामध्ये उभी केलेली आहे.
निश्चितपणे इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं क- मतदारसंघात मजबूत झालं, इतरही अ, सुशोभीकरणाची कामं झाली. मात्र विरोधकांकडून तुमच्यावर एक अ, आरोप होतो की जी सुशोभीकरणाची कामं तुम्ही सांगतात तो म्हणजे विकास नाही आणि तुम्ही जे विकास कामांवर दावा करतायत ते इतरांनी केलेले आहे, असं कालच विरोधकांकडून आरोप देखील झाला. त्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
बघा, आता विरोधकांकडे काही बेस नाही आहे. ते निवडणुकीला ज्या पद्धतीने अपक्ष उमेदवार म्हणून सामोरे जातात आणि अशा लोकांनी बोलणं, त्यांच्यावर मी काय भाष्य करणार नाही आहे. मी केलेला विकास जो आहे तो जनतेच्या समोर आहे आणि म्हणून माझा उमेदवारी अर्ज भरताना आपण पाहिलं की प्रचंड जनसमुदाय त्या ठिकाणी उतरलेला होता. जी विकास कामे केलेली आहेत, रस्ते असतील, तलागाळातील गा गावांकडे वाड्या वस्ती असणारे रस्ते आम्ही कनेक्टिव्हिटी केलेली आहे. अनेक रस्ते गेले कित्येक वर्ष जिल्हा परिषदकडे राहिले रस्ते होते, जिल्हा परिषदकडे निधी अभावी ते काम रस्त्याचे कित्येक वर्ष प्रलंबित होते. ते सगळे रस्ते आपण जिल्हा परिषदकडनं वर्ग करून राज्यमार्ग केले आणि त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बजेटमध्ये मोठा निधी आपण टाकला आणि मग ते रस्ते झाले. एवढी फास्ट विकास व्हायचं, कामं व्हायचं कारण, रस्ते व्हायचं कारणच ते आहे की आम्ही ते धोरण जे विकासाचं ठेवलं त्याच्यामध्ये आम्ही हे जे बदल केले की आम्ही जिल्हा जे जिल्हा मार्ग होते ते रस्ते आम्ही राज्यमार्ग केले आणि त्यांना त्या त्या ठिकाणी त्यांची डेव्हलपमेंट केली. गेली कित्येक वर्षे भिवपुरी कडाव भिवपुरी हा रस्ता हा तर टाटाकडे होता, प्रायव्हेट प्रॉपर्टी होती. टाटा मॅनेजमेंटशी चर्चा करून त्यांना सांगितलं की एकदा तुम्ही डेव्हलपमेंट करा, तुम्ही तर रस्ता बनवा, नाही तुम्ही वर्ग करा राज्य शासनाकडे, आम्ही निधी टाकून देतो. त्यांनी आम्हाला होकार दिला की आम्ही पत्र देतो, तुम्ही वर्ग करून घ्या आणि आम्हाला रस्ता चांगला बनवून द्या. त्यांची सुद्धा टाटा कंपनीची सुद्धा त्या ठिकाणी कंपनी उभी आहे, आमच्या सगळी गावं त्या परिसरातली उभी आहेत. मग त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ अठरा कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिला आणि तो रस्ता राज्य शासनाकडे वर्ग केला आणि निधीसुद्धा उपलब्ध करून दिला. अशा पद्धतीने आम्ही ह्या मतदारसंघाचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून ह्या मतदारसंघाच्या विकासाला चालना दिलेली आहे. विरोधक चुकीच्या पद्धतीचा प्रचार त्या ठिकाणी करत आहेत, त्यांना खरं तर तुम्ही पत्रकारांनी चष्मा दिला पाहिजे आणि त्यांना चष्मा द्या तर त्यांना हे सगळा विकास कळेल. आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीचा त्यांच्याकडे बेसच नाही आहे आणि त्या पद्धतीने काही बोलायचं, त्यांना मनातील ते बोलत बसलेले आहेत, मनातील त्याचा पाठिंबा घेत बसलेले आहेत. असे पाठिंबा घेऊन मतदान मिळत नसतात. कर्जतची जनता ही सुज्ञ आहे, कर्जतची जनता ही विकासाला मत देणार आहे आणि त्यामुळे मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. वीस नोव्हेंबरला जे मतदान होणार आहे ह्या मत ह्या मतदानातून तेवीस तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून मी विक्रमी मतांनी ह्यावेळेस निवडून येणार आहे.
कितीच्या लीडची अपेक्षा आहे?
कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येऊ आम्ही ह्या मतदारसंघातून.
अ, खरं तर पाच वर्षाचा तुमचा काळ बघितला तर अडीच वर्षाचा काळ हा कोरोना पिरियड होता. त्यानंतर अडीच वर्षाचा काळ तुम्हाला मिळाला आणि त्यानंतर बरेच राजकीय घडामोडी देखील घडले, अनेक प्रश्नही सुटले. मात्र आमदार साहेब, आरोग्याचा जो प्रश्न आहे तो आजही त- कर- कर्जत असेल, खालापूरकरांना भेडसावतोय. यासाठी तुमच्या दुसऱ्या पर्वासाठी काय ऍक्शन प्लॅन असणार आहे का?
नक्कीच. खरं तर सात जानेवारीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब कर्जतमध्ये आले होते, तेव्हा त्यांच्याकडे ज्या मागण्या मी या विक कर्जतच्या विकासासाठी केलेल्या होत्या त्या त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची माझी मागणी होती ती म्हणजे शंभर बेडचं हॉस्पिटल कर्जतमध्ये व्हावं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची घोषणाही केलेली आहे आणि त्याची पूर्ततासुद्धा फायनल स्टेजला आहे. माझ्या मते आता ही आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ सेंट्रलमधून सुद्धा त्याला मंजुरी मिळेल आणि शंभर बेडचं सुसज्ज हॉस्पिटल कर्जतमध्ये आपण उभारत आहोत आणि ते ग्रामीण भागातील असणाऱ्या सगळ्याच जनतेला त्याचा मोठा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. शंभर बेडचं हॉस्पिटल झाल्यानंतर डॉक्टर्स वाढतील, स्टाफ वाढेल, सगळी यंत्रणा नव्याने त्या ठिकाणी उभी राहील आणि म्हणून नव्याने कर्जतला ते एक हॉस्पिटल उभारलं जाणार आहे. आणि म्हणून विकासाचा टप्पा दोन ह्या विकास पर्वामध्ये आम्ही हा जो विकास नव्याने त्या ठिकाणी करणं उभा करणार आहोत, ह्याच्यामध्ये अनेक ऐतिहासिक कामेसुद्धा आम्ही त्या ठिकाणी कर्जतमध्ये करणार आहोत. कर्जतची आता पाणी योजना आणलेली आहे, ही पाणी योजना पूर्ण होईल. ही पूर्ण झाल्यानंतर कर्जतच्या जनतेला पिण्याचं स्वच्छ पाणी मिळणार आहे आणि त्यामुळे नव्याने परत कर्जतची डेव्हलपमेंट नव्याने सुरू होणार आहे. हे गेले कित्येक वर्ष प्रलंबित असणारे हे प्रश्न आहेत. आणि आरोग्याचा प्रश्नसुद्धा आपण पाहिलं की मी फिरता हॉस्पिटल दवाखाना आपण कर्जतमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये आपण सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये डॉक्टर, नर्स त्या ठिकाणी गोरगरिबांना ब्लड चेकअप असेल, त्यांना बी पी शुगर असेल, हे सुद्धा आजार त्यांना माहिती नाही आहेत. आणि मग ग्रामीण भागामध्ये आदिवासी पट्ट्यामध्ये हे माझे डॉक्टर्स असतील, नर्स असतील, हे जाऊन त्या ठिकाणी फ्री मेडिसिन देतात, चेकअप करतात त्यांना. हे सुद्धा आम्ही सुरू ठेवलेलं आहे. जनतेला त्या ठिकाणी गोरगरीब जनतेची सेवा म्हणून आम्ही हे काम करत आहोत. आणि म्हणून ह्या आता ह्या मतदारसंघाचा आमदार पुन्हा आता झाल्यानंतर तेवीस तारखेनंतर मी शंभर बेडचं हॉस्पिटल हे तात्काळ त्या ठिकाणी मंजूर करून झालेलंच आहे ते ऑलमोस्ट काम ते पूर्णपणे, फक्त फायनल सही आहे, मंजुरीचे राहिलेली आहे, ती मंजुरी करून ते काम सुरू करून घेऊ आणि एक शंभर बेडचं हॉस्पिटल कर्जतमध्ये उभं करणार आहोत. खालापूरमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी एक्सप्रेसवे आहे किंवा एन एच फोर जो रस्ता आहे त्याला सुद्धा आता नव्याने आपण हॉस्पिटल त्या ठिकाणी आपण पाली फाट्यावर उभा उभारत आहोत. त्याचा निधी मंजूर करून ते काम पण वर सुरू झालं, त्याची वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे. म्हणजे दोन्ही शहरांना जोडणारी दोन हॉस्पिटल कर्जत आणि खालापूरमध्ये आपण उभी करतोय, त्यामुळे आरोग्याचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी कायमस्वरूपी सुटला जाईल.
येत्या वीस तारखेला मतदान पार पडणार आहे, काय मतदारां मतदारांना आव्हान कराल?
मी कर्जतची सुज्ञ जनता आहे. मी कर्जतच्या मतदारांना जाहीर आवाहन करतो की जो विकास या मतदारसंघाचा मी पाच वर्षामध्ये साधला आहे, आपण आपलं मत वीस नोव्हेंबरला विकासाला द्या. धनुष्यबाण या निशाणीसमोरील एक नंबरचं बटन दाबून आपण मला महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचंड बहुमतांनी मला विजयी करा, जेणेकरून कर्जतच्या विकासाचा टप्पा दोन, विकास पर्व दोन याच्यामध्ये आपल्याला भरघोस विकास अजून कर्जतचा करता येईल. जवळजवळ एकोणतीसशे कोटीची कामे आपण कर्जत मतदारसंघामध्ये केलेली आहेत. त्यामुळे कर्जतची जनता ही विकासाला मत देणार आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे.
तर हे होते कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे. त्यांनी अनेक मुद्द्यांवर आपल्यासोबत चर्चा केली. विकासाच्याच मुद्द्यावर ते निवडणूक लढणार आहे. विकास पर्व हे दुसऱ्या पर्वात देखील अखंडपणे सुरू राहील असं त्यांचं मत आहे. त्यांनी आपल्याशी संवाद साधला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.